स्वच्छ कुडचडे अभियान असूनही अग्निशामक दल ते रेल्वे स्टेशन पर्यंत रस्त्याच्या कडेला आणि नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो आहे स्थानिक नागरिकांच्या मते परप्रांतीय मजूर रात्रीच्या अंधारात कचरा फेकतात त्यामुळे दुर्गंधी आणि आरोग्यात धोक्यात हो आले नागरिकांनी प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे नमस्कार आपले प्रत्येकाची घर जशी निवळ दवरता प्रत्येक घरातले मुनीस आपले जे ज्या पद्धतीने घर निवळ दवरता घरभर दिसपा किंवा घराचा वाटार जो असा तो स्वच्छ असपा ह्या उद्देशान आपले प्रत्येक घराचे लोक जे असतात ते काळजी घेतात ते कचरो पडपाक जायना घाण पडपाक जायना कारण एकदा घाण पडले म्हणजे खरी घराचे खतरी एक लुप्त जे असं खरी पेड्डीर जाता हे सगळे काळजी घेतात अशीच काळजी घेणारा कुडचडे मतदारसंघात जर पळय जाल्यार निलेश काब्राल जो असा कुडचड मतदारसंघाचा आमदार हेणी गेली पंदरा वर्सां सतत म्हणत असे की न थांबता कचरा गोळा करप डोर टू डोर कलेक्शन जे आसा वेस्ट हे करतात आणि ओला आणि सुको कचरो वेगळे वेगळे वाहनांतल्यान गेल्लो व्हेल्लो वयता पूण हांगा मनमानी कारभार जो आसा तो दिसून येता कुडचडे भागां भितर आम्ही जर पळत फायर स्टेशन ते रेल्वे पर्यंत हो जो रोड आसा तेजी सायडीन जर जाल्यार सायडीन हांगा हंगा मोठ्या कचरो आसा हो वडिल्ला असा आतां हो कचरो कोणी उडयला गोयकार तर हे केन्ना करचे कारण प्रत्येक दारांक ही डोर टू डोर कलेक्शन व्हॅन जी आसा ती वयता कचरो करणारे जे लोक आसा ते गोळ करतात पण जे हांगा भाड्यान रावता जे परप्रांतीय लोक आसा ते परप्रांतीय लोक सांचे किंवा सकाळचे वयता आसतना किंवा सांची घराडे ये रात जे म्हणतात काळोख झाली म्हणजे सगळं आपला घरातला कचरो दिसाचो असा तो हाडून हंगा उडयतात आणि हांगा सायडीन एक असा जो डीचो नाला असा त्या कचरो आणि ह्यो मोठ्या प्रमाणात साधून येतात अशा हातून भीत जर पळय जे नगरपालिका किंवा जो कोणाक कचरो उडा मेळत जे धरून दिवस पोलिसांना कारण जे फायनं जी असा ती लादू करची कारण ज्यांना आमदार जे इतके इनिशिएटीव घेतात आमदार जे आपला मतदारसंघ निवड दुरुप त्यांना अशी जे कृती कोण करतात त्यांची हंड्रेड पर्सेंट कारवाई जाय हे प्रत्येकान जर हंगा जो रूम रुमात कोण भाड्याक कोणा दवरता ते पात्रांव जर पात्रांना जर सांगत जे ह्या हजेर खरी आळा बसतो हे पात्रां जे जे घरात असतात जे ज्या घरांक भाड्यान रूम दिले आसा परप्रांती लोकांना अशा लोकांना शिटकावन दिवप गरज असा आणि मतदार मतदारसंघ आपले कुडचडे आणि आपले कुडचडेचे खतरी नाव हे नवलौकीक जवळपास असे हे प्रकार जे आसा ते बंद जाय हा निलेश काब्राला परत येतं म्हणतात जे इनिशिएटीव निलेश काब्रालान गेली पंधरा वर्ष घेतले आसा हे खरी मतदारसंघ निवळ अशी घाण खरी पसरव जायना किंवा अशा उदकांनी बाटले किंवा कि जे घरातले जे वेस्ट असा तो उडिल्यानंतर हंगा जीव जंतू हे असा ते निर्माण जाता आणि ह्या हातुतल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातल्यान सुद्धा हा लोकांक हंगा त्रास ठरता ह्या दृष्टिकोनातल्या विचार करून हे काब्रलान हे केले पण जे परप्रांतीय लोक असा मुद्दम म्हणतात हे पर परप्रांतीय लोक जे असा ती असली घाण करता आणि हे कडक जी कारवाई असा ती जाय इन गोवा खाती उदय देईकर कुडचडे